हा अभंग तुकाराम महाराजांनी भोगवादी स्त्रीचे स्वरूप आणि तिची कृत्रिम तक्रारी दाखवण्यासाठी रचला आहे. ती स्त्री खरे तर सुखात आहे, पण सोंग आणून स्वतःला दुःखी दाखवते. नवरा तिच्या प्रेमात गुंतलेला असल्याने ती जे काही म्हणते ते खरं मानतो. ती म्हणते, मला नेहमी पोटदुखी असते, त्यामुळे दूध भात तूप साखर पथ्ये लागते. मला झोप लागत नाही, फुलं पसरली तरच थोडी झोप येते, मुलं जवळ असली तर सहन होत नाही. मला डोक्यात शूळ आहे म्हणून चंदन लावते. साधं अन्न लागत नाही, 3 पायली गहू दररोज हवेत. तुम्ही आणलेली 10.5 शेर साखर 7 दिवसांतच संपली. माझी हाडं गळून मांस वाढलंय, एवढं दुःख तुम्हाला दिसत नाही का? तुकाराम महाराज शेवटी सांगतात, अशा प्रकारे पतीला जगता जगता गाढव केलं जातं आणि मेल्यावर तो नरकात जातो.